हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. आज जरा जास्तच जबाबदारी आहे माझ्यावरती, कारण आज कोणीच नाही आहे घरी. सागर, शंभू, स्वीटी, नताई, नाय ना आप्पा कोणीच नाही, मी एकटाच आहे, पूजा आहे. तर आता मला कृष्णाला शाळेत आणायला जायचं, सकाळी सोडवायला पण गेलो होतो आणि सकाळी पिऊ पण आलती माझ्याबरोबर. आणि आता पिऊ इथं खेळते बुद्धिबळ. बघा, तिने स्वतःहूनच मांडलंय इथं बुद्धिबळ, असं मांडलंय. <laughs> सापसिडीची बाजूवर मांडले आणि बुद्धिबळाचा खेळ खेळते.
अहो पप्पा, हे असलं कसलं बुद्धिबळ आहे? मला तर काहीच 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 समजेना पप्पा. ह्या सीडीवरनं उतरायचं का चढायचं मला तर काहीच कळत नाही. तुम्ही सांगता पप्पा, सांगा की मला कसं खेळायचं. साप गिळतो का पप्पा? सांगा कुठनं बाहेर निघायचं.
चल ना, जेवायला दे. चल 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 पिवड्या, चल जेवायला.
जोपर्यंत मला समजत नाही सीडीवरनं उतरायचं का चढायचं आणि साप गेल्यावर बाहेर कुठनं निघायचं, तोपर्यंत येत नसते मी.
हे बघा, आज घर पूर्ण मोकळच आहे, कोणच नाही, काहीच कर नाही. चला जेवण करतो आता. काय बनवलंय? वांग. मी म्हणलं वांगच आहे, बटाटा केले वय.
वांग बी आहे की त्याच्यात.
कुठे ग?
आ तिथं नाही दिलं, कढईत आहे.
मग कडे येते वय.
हा.
पिहू बस जेवायला. पिहू लयच रागाने बघते का आज माझ्याकडे.
तुम्ही चावलात सांगते लागले.
नाही पिहू,
आता काय रे द्याव का?
काय खरं नाही बाबा. प्यायचं म्हणते थोड्या कशी काढते. ओलो माझं बोल.
शाळा.
जेवायला बसलोय मित्रांनो, एकच घास खाल्ला. काय भाजी केली तुला काय सांगू आता, मस्त पैकी मला. एक नंबर भाजी केली पूजा. आता मित्रांनो ओळखून घ्या भाजी किती चांगली झाली असं.
ओ पप्पा, जी भेटते ती गप गुमान खावा की. उग तुम्हाला बाहेर खायची सवय लागली, लागला मम्मीला नाव ठेवायला. हा तिकडे मम्मी दे ग मला जेवाय.
दूधच पितो आता, दुधावरच भागवतो. पिव गप गुमान खाते. थोड्या तशी का बघते का बाबू?
तुला कर म्हणा म्हणून जाऊ त्याला घेऊन.
कर म्हणाय का? चल माझ्या संग येते का? चल गाडीवर जाऊ दादाला आणायला. पूजा, मी कृष्णाला घेऊन आलो. पिऊ माग लागू नको बाबा, थांबा आलोच मी. चला ह्या गाडीवर जातो आता कृष्णाला आणायला. फायनली आलोय कृष्णाच्या शाळेत. कृष्णा कृष्णा चल चल कृष्णा, कुठे आहे आपली गाडी?
तेव्हा असली जत्रा आहे. इथं पान आहे एक. ते बघा, ते बघा, तिथे एक पान आहे.
कशी जत्रा आहे? यो यो, ह्या कॅरेट मध्ये काय आहे? केळ आहेत काय?
नाही नाही, तेव्हा इकडं आईस्क्रीम आहे, फुगे,
कुठे?
प्लेटी.
तुला काय घ्यायचं?
हा.
तुला काय घ्यायचं? आपण 4 वाजता येऊ हा इकडं.
का?
4 वाजता ये की फिरायला.
4 वाजता कशाला?
मग कधी यायचं?
आता.
मग आता घरी तरी जाऊ दे की. मम्मीला घ्यायचंय, पिऊला घ्यायचंय का त्यांना नको?
असलं
आपण दोघांनीच फिरायचं का?
असलं जंप मारणे, फुटबॉल फील्ड.
दोघांनीच फिरायचं का कृष्ण?
आ
हे काय, हे काय, हे काय? अयो अयो,
उड उड उड.
इथं काय, इथं काय, इथं काय? काय आहेत? झाड पण आहेत ना?
असं छोटे.
कट कर आता.
आता चला घरी जाऊया. आता मला न्यायला आलेत. घरी चाललोय मी पप्पा संग.
नीट काढून ठेव.
कृष्णा,
लाईट चालू करा की.
काय ग पिऊ? कृष्णा खोड्या करतो वय. बर बर, जा वर. ते काय आता मजाला आले काय? काय झालं गाडीला? चल, लय नाटके गाड्या पोरग करते गाड्या. पिवड्या, काय केलं ग माझ्या बुद्धिबळाचं?
मी आधीच म्हणलं होतं पप्पा, हे सीडीवरनं उतरायचं का चढायचं ते सांगा, आणि साप गेल्यावर कुठून बाहेर निघायचं. तुम्ही काय सांगितलं नाही, मला राग आला, दिलं सगळं इसकाटून. मग हा माझं असंच असतं.
काय झालं काय माहिती, पेशीच चालू व्हाय नाही. काय झालं?
तिकडे जाऊ.
काय म्हणतो, काय म्हणतो? पीसी शटडाऊन करून झोपत नाहीत पोरं आणि चालू ठेवतात कंटिन्यू, आणि शटडाऊन करायच्या वेळेस ॲप वगैरे बंद करत नाही. त्याच्यामुळे ह्या बघा असा प्रॉब्लेम झालाय. आता बोलवलं आहे पीसी नीट करणाऱ्याला, कारण हा पण बावड्याचा पीसी चालू करून घ्यायचा आहे. आता त्याला पण प्रॉब्लेम आलाय. आता बघूया काय होत आहे ते. फायनली मित्रांनो, कॉम्प्युटर नीट करण्या सर आलेत. आता ते सर करून घेतील कॉम्प्युटर नीट. हा पण जरा लोडवर चलतोय तो एक, आणि हाला एक नीट करा. तो SMPS आणला का सर? ओकेच. मित्रांनो, हा पीसी तर झाला नीट, नॉर्मल होता, लोड आलता त्यामुळे हँग होऊन बंद झालता. आणि हा काय नाही झाला, याचा एक पॉवर सप्लाय जो असतो SMPS तो एक गेलेला आहे, तर त्याला नीट करायला नेला आहे हॉस्पिटलमध्ये, म्हणजे दवाखान्यात त्याच्या. बघू तो उद्या संडे सुट्टी, सोमवारी मंगळवारी भेटेल. तर चला आता काय करू मी, काय समजेना काय करू. पूजा काय करते बघू.
वा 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 वा. अरे मोकळ्या टायमामध्ये काय याच्या पुढं डोकं आहे घ्यावं. मोकळ्या टायमामध्ये कसं फ्रेश राहून वेगवेगळे कपडे घालून रील्स बनवायचे, फोटो काढायचे, काय करावं एकट्याने. तर मित्रांनो मी आलोय तुकाई मंदिर, ज्या ठिकाणी आपलं शूटिंग होतं ज्या गावामध्ये, तिकडं मी आलोय बघा दर्शन घेण्यासाठी.
चालू नाही.
माझ्याबरोबर आहे अर्जुन. अर्जुन
अरे देवा, उचल मला.
वा, चप्पल कुठं काढायची मंदिरात?
इथं काढायची खाली. हे तरी चालू नाही पाण्याचं.
काय नाही चालू.
हे पाण्याचं चालू नाही. ते आपण गावात बघितलं का ना कारंजा टाईप, तसं आहे ते.
हा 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 हा. वाव, किती मस्त मंदिर आहे ना.
ते कारंजा टाईप आहे.
Wow, very nice.
रात्रीचं जाऊ.
हा इथं गाय आहे. वाव, इथं तर किती भारी फोटो निघाला. फोटो निघाला.
पांढरा कलर बघितलं, पांढरा आणि
इथं बगीचा केलाय. मला असं वाटतंय पूजाला आणि कृष्णाला आणायला पाहिजे होतं, पण मी सहजच आलो होतो. तर चला म्हणा जाता जाता दर्शन घेऊन यावं. आणि मी आतापर्यंत आलोच नाही इथं मंदिरावरती.
तेव्हा ते मोर, तिथं हरिण.
म्हणजे हा हरिणमोर, आधी दर्शन घेऊन येऊ. इथं बाहेर बसण्यासाठी पण इथं बघा किती मस्त असं पटांगण केलेलं आहे. आणि पाठीमागं हा JCB माहित नाही कोणाचा, पण हाय लावलेला आहे. बघा पाठीमागं पण इकडे टाके, इथं झाड आहे, वरती लाईट वगैरे सजवलेली, शिडी दिली आहे. इथं फोटो काढू आपण, लय भारी दिसतंय. वाव. तर चला आता आपण घरी जाऊ. पूजाचा आताच फोन आला होता, काय स्वयंपाक करू म्हणून. तर तिला सांगायचं काहीतरी स्वयंपाक बनवायला. बराच उशीर झाला, बाहेरच फिरतोय सकाळपासून मी आज. अंधार पडला, अर्जुन दिसा नाही. काय केलं तू? पोटाचं झालं का बरं बाबू? निम्म्या रात्रीचं कृष्णा खाली आलाय. काय शोधायला आलाय कृष्णा? काय आहे? सीताफळाचा असा विषय मित्रांनो, ह्याचा टरकालच पिकलं होतं, दबत होतं ना, आतनं कच्चच लागतंय. असं कसं काय झालं? पण आज कृष्णा पप्पाची लय सेवा करायला लागला. कृष्णा आज चक्क पाय तोडवायला लागला,
तुम्हीच म्हणलं पाय, तुम्हीच म्हणलं पाय तोडवा.
तू लगेच तोडवायला लागला. वाव, thank you. चल तोडव की, एका जागी उभं राहून भरीत करतो काय कृष्णा? तुडव ना. वा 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 वा, व्हेरी गुड व्हेरी गुड. खाली टाच बोट, हुशार आहे पिलो. सर्वांना गुड नाईट म्हण.
Good night.
Bye bye.
Bye bye.